नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण प्रत्येक मराठी घरामध्ये सकाळ सकाळी बनला जाणारा नाश्ता तो म्हणजे Upma याची रेसिपी पाहणार आहोत. एकदम परफेक्ट असा कसा बनवायचा, त्यानंतर यामध्ये कोणत्या चुका टाळायच्या, कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. Upma म्हटलं की कधी कधी रवा भाजताना जर चूक झाली तर तो खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो, मऊसूत होत नाही. तर आज आपण इथे या सर्व टिप्ससहित Upma कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही हे आचारी पद्धतीने देखील Upit कसं बनवतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इथे आपण हा जो Upma बनवला आहे ते एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम मऊसूत असा तयार झालेला आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण रव्याचं प्रमाण पाहणार आहोत. तर इथे मी हा एक बाउल बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला मऊसूत Upma हवा असेल तर तुम्ही बारीक रवा वापरू शकता आणि थोडासा मोकळा सुटसुटीत हवा असेल तर तुम्ही जाडसर रवा वापरू शकता. तर इथे मी हा एक बाउल रवा घेतलेला आहे. आपल्याला रवा सुरुवातीला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि आपण यासाठी पाणी वापरणार ते रव्याच्या तिप्पट आपल्याला घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये हा रवा घालून घेऊयात. आपल्याला हा रवा अगदी मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज करायचा नाही, अगदी खमंग असा भाजला गेला पाहिजे. आपण सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून हा रवा 2 मिनिटे असाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून मग रवा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. तर अगदी सुरुवातीला अगदी 2 मिनिटे हा रवा असाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही 1 चमचा यामध्ये तेल वापरला तरी देखील चालेल. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, खूप हाय करायची नाही, नाहीतर रवा पटकन करपला जाऊ शकतो आणि आपण जो Upma किंवा Upit बनवणार आहोत ते कडवट लागू शकते. आता आपण हा रवा सुरुवातीपासून अगदी 6 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवर रवा भाजून घेणार आहोत. रवा जर चांगला भाजला गेला नाही तर तो खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो आणि चांगला देखील लागत नाही. तर अशा पद्धतीने रवा चांगला भाजला की आपला Upma देखील एकदम मऊसूत असा तयार होणार आहे. तर इथे मी 6 ते 7 मिनिटे हा रवा भाजून घेतलेला, तुम्ही इथे पाहू शकता अगदी याचा कलर देखील चेंज झालेला नाही आहे, पण एकदम खमंग असा वास येत आहे. आता आपण हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये घेऊया 2 ते 3 चमचे तेल. तेल चांगले गरम झाले की आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे घातल्यामुळे Upma खाताना एकदम मस्त असा लागतो आणि त्यामध्ये शेंगदाण्याचे देखील तोंडामध्ये शेंगदाणे आल्यानंतर त्याची चव देखील एकदम भारी लागते. तर यामध्ये आपण साधारण इथे मी एक पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे साधारण याला जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिटे लागणार आहेत. तर इथे शेंगदाणे परतून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही यामध्ये उडदाची डाळ किंवा चण्याची डाळ देखील एक एक चमचा वापरू शकता.
ते इथे मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये भाजताना खूप जास्त देखील भाजायचा नाही, याचा कलर देखील चेंज करायचा नाही. आपल्याला कांदा हा अगदी मऊसूत असा भाजून घ्यायचा आहे. उपमामध्ये कांदा मऊसूत असं लागतो, खूप जास्त याचा कलर चेंज करून घ्यायचा नाही. तर इथे हा आपण कांदा 2 ते 3 मिनिटे असाच परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये थोडंसं आलं किसून घालायचं आहे. आलं घातल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. इथे मी कढीपत्त्याची पाने 7 ते 8 वापरली आहेत, अशा पद्धतीने तोडून घेतलेली आहेत. आलं घातल्यामुळे या उपम्याला एक मस्त टेस्ट येते, तुम्ही नक्की वापरून पहा. याला 2 मिनिटे परतून झाले की आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. तर आता आपण आलं, कढीपत्ता आणि मिरची कांद्यामध्ये चांगले परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर कांद्याचा कलर चेंज होऊ शकतो. याला 2 मिनिटे आणखीन परतून झाले की आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे मी कोथिंबीरमध्ये थोडीशी कोथिंबीरचे देठ देखील चिरून घेतलेले आहेत, त्यामुळे या उपम्याला चांगली चव येते. अशा पद्धतीने कोथिंबीर थोडीशी फोडणीमध्ये घालून पहा, upma एकदम मस्त असं तयार होतो. तर याला आणखीन एखाद मिनिटभर परतून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत. तुम्ही जर उपम्यामध्ये हळद वापरत नसाल तर नक्की एकदा वापरून पहा, एकदम मस्त upma होतो खाण्यासाठी, लहान मुलं देखील अगदी आवडीनं खातील. तर इथे मी एक पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर हळद वापरायची नसेल तर इथे हळदीचा वापर न करता देखील तुम्ही upma बनवू शकता. तर हे Upit एकदम मस्त असं भन्नाट होणार आहे. हळद घालून झाली की याला थोडेसे परतून झाल्यानंतर आपण जो रवा भाजून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. इकडे मी दुसऱ्या गॅसवर पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण जेवढा रवा घेतला आहे त्याच बाउलने पाणी मोजून आपल्याला रव्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. आपण हा रवा तेलामध्ये घातल्यानंतर कांद्यासोबत रवा चांगला अशा पद्धतीने 2 मिनिटे परतून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा रवा कांद्यासोबत देखील चांगला भाजला जातो. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तुम्ही अंदाजाने याचं चवीपुरतं मीठ घालू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे देखील हे Upit आहे ते एकदम भन्नाट असं होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि याला चांगले मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने कांद्यामध्ये रवा चांगला मिक्स करून घेतल्यामुळे याला खमंग असा सुवास देखील येतो आणि एकदम मऊसूत छान असा हा upma तयार होणार आहे. आता आपण यामध्ये पाणी उकळलेलं आहे ते थोडं थोडं घालून घेणार आहोत. पाणी एकाच वेळी खूप जास्त घालायचं नाही, सुरुवातीला एक थोडंसं घालून घ्यायचं, त्यानंतर याच्यातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि उरलेलं पाणी देखील यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे आणि यातील गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हा upma चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. तेथे मी सर्व पाणी वापरलं आहे. तुम्ही जेवढा रवा घ्याल त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा upma Upit थोडंसं दाणेदार हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी थोडंसं कमी करू शकता. आणि लहान मुलांसाठी बनवायचं आहे तर यामध्ये पाण्याचं प्रमाण आणखीन थोडंसं वाढवा. तर इथे मी सर्व पाणी यामध्ये घालून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता याच्यातील सर्व गुठळ्या मोडल्या गेलेल्या आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून याला 3 मिनिटे शिजवून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. इथे 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आपण चेक करूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम हा Upit upma आहे तो एकदम मऊसूत असं तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. Upit बनवताना पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर Upit एकदम परफेक्ट असं तयार होतं. तर तुम्ही इथे सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करून पहा. एकदम परफेक्ट असा हा upma Upit तयार झालेला आहे. आचारी लोक देखील याच पद्धतीने Upit तयार करतात. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. तयार झाला आपला एकदम परफेक्ट असा मऊसूत upma. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून सर्व करण्यासाठी घेऊयात. तर तुम्ही यासोबत वरती थोडासा शेव देखील घेऊ शकता. यावर थोडासा लिंबू देखील पिळून हा upma खाण्यासाठी घेऊ शकता. यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले ते यावर घालून घ्यायचे आहे. इथे आपलं हा एकदम मऊसूत असं Upit तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये कशी वाटली रेसिपी ते सांगायला विसरू नका. Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.